शिव, आज सव्वीस जानेवारी आहे ना रे, झाली का तयारी पटकन? चला हो, पप्पा चालले. बापा रे, आमचा आशू आरू चालला आता शाळेत. आज सव्वीस जानेवारी आहे. मस्त प्रार्थना म्हणजे हा जाय. बस रे आशू, बस पटकन. उशीर झाला काय रे आज? नाही झाला, साडेसात वाजले, जाऊ दे. जाय बा. हा? नाही, आता शिक नको करू, मी येतो तिकडे, थांब. उतार आहे ना आतमध्ये. आ हो, बाय बाय. थंडी आहे रे. हो, बाय बाय, जाय. आज सव्वीस जानेवारी आहे. आज लेकरं सकाळी सकाळी शाळेत गेले. लेकरं चालले शाळेत सकाळी सकाळी.